ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय आहे?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं. स्वतः अजितदादांनी तसे संकेत दिलेले आहेत. या बाबतीत मी निश्चितपणानं धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं, बीडचं पालकमंत्रीपद मिळावं, पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचा मी आहे. कारण की धनंजय मुंडे वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार या नात्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील.
मात्र जर असं पाहिलं तर एकीकडे तुम्ही अनुभवी आहात, अनुभवी असताना पाचवी टर्म आहे, तरी सुद्धा मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये मात्र तुमची मतदारसंघात चर्चा होते, वरतून मात्र पक्षश्रेष्ठीकडून तशा पद्धतीने कुठला कौल दिला जातो
नाही. आता हे पक्ष म्हणजे माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
राष्ट्रवाद.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातो. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
तसं पाहिलं तर मराठा हा राष्ट्रवादीच्या अडचणीच्या काळामध्ये मराठा वोट बँक ही कायम पाठीशी राहिलेली, मात्र त्या तुलनेमध्ये बीड जिल्ह्याला मोठे पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्याकडून तेवढं परत भेटलं का आणि मराठा समाजासाठी त्या दृष्टिकोनातून काही
नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या 45 वर्षामध्येचा इतिहास जर पाहिला तर स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली, परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एका आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं, जास्त काही त्याला अधिकार नसतात. त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सर्व विचारसरणीच्या राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेला बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे.
मात्र हे सगळं होत असताना आता गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पवार साहेबांसोबत काम केलं, आता अजितदादासोबत देखील काम करताय. आता हे काम करत असताना हे जे शल्य आहे त्यांना बोलून दाखवलं होतं का, त्यावर त्यांचं उत्तर काय होतं?
नाही नाही, प्रत्येक जण आपाप आता नेतृत्वाकडं बोलणार नाही तर कोणाकडे बोलणार? जे काही वस्तुस्थिती आहे, पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीनं न्याय मिळायला पाहिजे याच्या बाबतीत अनेक वेळेला आम्ही पक्षश्रेष्ठी पुढे आमची बाजू मांडलेली आहे. त्याच्यामुळं ती मांडलीच नाही असं कसं होईल? मांडली जाते, परंतु कुठंतरी त्यांच्या तेव्हा ते जेव्हा संधी देण्याचा विचार करतात तेव्हा ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे ओबीसीना किंवा मागासवर्गीयांना ते देतात, असा माझा अनुभव आहे.
मात्र राष्ट्रवादी बघितलं तर धनंजय मुंडे कृषी घोटाळ्याचा आरोप होता, तर न्यायालयाने क्लीन चिट दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये फोटो वगैरे पुढे आले, त्यानंतर राजीनामा झालेला होता. न्यायालयीन चौकशी सुरू आहे असं अजितदादांनी देखील म्हटलं होतं. नेमकं या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर परत त्यांना त्याच पदावरती ठेवलं जाईल का काय? तुम्ही आता एवढ्या वर्षापासून तुम्ही सोबत काम करता,
हो, पण त्याच्यामध्ये अडचणच नाही ना. ते अजितदादांनी सांगितलेलं आहे, त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जागा पद रिझर्व्ह आहे. ते ह्याच्यातून ते म्हणजे त्यांना जर काही न्यायालयीन चौकशीतून क्लीन चिट मिळाली तर त्यांचं मंत्रिपद हे ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. आणि जिल्ह्यातल्या कोणाला तरी मंत्रिपद मिळतंय, माझ्या पक्षातल्या मिळतंय. आजपर्यंत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि एक ज्येष्ठ म्हणून त्यांना जर संधी मिळाली तर मला सुद्धा आनंद आहे. त्यांना आणखीन मोठी संधी मिळावी, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
मात्र तुम्ही अनुभवी आहात, तुमच्या बाबतीत तसा का विचार केला जात नाही? दुसरा त्याला जोडून प्रश्न की हे सगळं होत असताना असे राष्ट्रवादीमध्ये लायबल माणसं नाहीत का की जे मंत्रिपद दुसरे भूषण?
नाही, आता हे बघा, हा प्रश्न काही माझं मी याचं उत्तर देऊ शकत नाही. हा प्रश्न पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे, तेच ह्याचं समर्पक उत्तर देऊ शकतील असं मला वाटतं.
दादा, आपण निवडणुकीच्या आधी येतं राजकीय रिटायरमेंट घेणार होतं, तरी पण तुम्ही मैदानात उतरले. त्या आधारे सुद्धा पक्षाने तुम्हाला मंत्री करावं ही अपेक्षा?
नाही नाही, तसं नाही. ते मला मंत्रिपद करावं म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आलेलो नाही, परंतु परिस्थितीचा विचार करून ही सीट <clears throat> राष्ट्रवादीला मिळावी, एक आमदार राष्ट्रवादी पक्षाचा वाढावा म्हणून ऐनवेळेस म्हणजे मी निर्णय तो घेतला. आणि आपण पाहिले निवडणुकीच्या निकालावरून की अतिशय थोड्या मताच्या फरकाने मी विजयी झालो आणि मला वाटतं की मी घेतलेला निर्णय योग्य होता.
पण मंत्रिमंडळ.